महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून उभारण्यात येणाऱ्या महाराष्ट्र भवनाच्या वास्तूचे भूमिपूजन मंगळवारी संपन्न झाले. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, यूपीचे उपमुख्यमंत्री केशव प्रसाद मौर्य यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलंय. महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून उभारण्यात येणाऱ्या महाराष्ट्र भवनाच्या वास्तूचे भूमिपूजन संपन्न झालेले आहे. आपण हे दृश्य पाहतो, या ठिकाणी Ayodhya मध्ये महाराष्ट्र भवनाच्या वास्तूचे भूमिपूजन झालेलं आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलंय. नवरात्रीच्या सहाव्या माळेचं सहाव्या माळेचे मुहूर्त साधत या ठिकाणी भूमिपूजन या ठिकाणी करण्यात आलेलं आपण पाहतोय. यूपीचे उपमुख्यमंत्री केशव प्रसाद मौर्य, सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्या हस्ते भूमिपूजन झालंय.